कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरती खेड तालुक्यातील भोस्ते घाटात डांबर सांडल्यामुळे रस्ता निसरडा झाला आणि त्यामुळे काही दुचाकी स्वार घसरून अपघातग्रस्त झाल्याची घटना आज गुरुवारी सकाळी अकरा वाजता उघडकीस आली. या घटनेमुळे या अपघातामुळे पुन्हा एकदा महामार्गावरती सुरू असलेल्या बेपर्वा डांबर वाहतुकीच्या गंभीर स्वरूपावरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. महामार्गावरून डांबर घेऊन जाणाऱ्या एका ट्रकमधील बॅरलमधून डांबर रस्त्यावरती सांडले. या ठिकाणी दुचाकी स्वारांचे संतुलन बिघडून ते थेट रस्त्यावरती आपटले. या अपघातात काही दुचाकी स्वार किरकोळ जखमी झाले असून त्यांच्या अंगावर व कपड्यांवरती डांबर लागल्याचे दिसून आले. या घटनेमुळे महामार्गावरती डांबर वाहतूक करताना सुरक्षेच्या नियमांची होणारी पायमल्ली आणि संबंधित यंत्रणेचे दुर्लक्ष पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. या बेपर्वाईमुळे सामान्य नागरिकांचे प्राण धोक्यात येत असल्याची चिंता नागरिकांमधून व्यक्त होत आहे.